आज आहे हरताळका. हरतालकीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आमच्या गणपती उद्या, गणपती बाप्पा उद्या येणार आहेत आणि सगळी तयारी सुरू झालेली आहे. आणि आता हरतालकीची पूजेची तयारी करतायत इथे काकी. त्याची इथे तयारी चालू आहे. इकडे सगळं गणपतीच्या डेकोरेशनचं सामान इथे आहे. आता काकांनी भाज्या घेऊन आलेत मस्त हिरव्या हिरव्या. तर आता आम्ही रेडी झालोय हरतालका पूजनसाठी. आता इथे एक मंदिर आहे मार्केटमध्ये, तर तिथे आम्ही जातो पूजा करायला. तर आम्ही तिघीही रेडी झालोय आणि आता आम्ही चालतोय हरताळका पूजनसाठी. तर तुम्हालाही मी दाखवते की इथे आमच्याकडे हरताळका पूजन कसे होते ते. तर चला. ॲक्च्युली आता आम्ही ऑटोने आलो मंदिरात, कारण कारने येऊच नाही शकत आहे. आज फ्रायडे आहे आणि आठवडी बाजार आहे इथला, त्याच्यामुळे तर खूपच ट्रॅफिक झालं आहे सगळं.
भांडूप मांडलं.
बाजारात खूपच गर्दी होती, त्याच्यामुळे ऑटो वगैरे काय पुढे जात नव्हती. मग आम्ही चालत गेलो तिथून. मंदिर जवळच आहे आणि छान मंदिर न्यू बांधलं आहे. इथे पहिल्यांदा छोटं मंदिर होतं ज्यावेळी मी लग्नानंतर यायची हरताळका पूजायला. तसं जवळ आहे, पण आता छान मंदिर बांधलं आहे, खूप मोठं बांधलं आहे विठ्ठल रखुमाईचं.
मंदिरला आलो इकडे.
आणि इथे पूजा चालू आहे. गुरुजी आलेले आहेत आणि असे ग्रुप ग्रुपने पूजा करतायत सगळी. तर आता ह्या सगळ्या जणी ज्या तिथे लेडीज म्हणजे सुवासिनी आहेत, त्या सगळ्या आमच्या वाडीतल्या आहेत, म्हणजे आमच्या घराजवळच्या आहे. आणि आम्ही गेलो तेव्हा त्याही तिथे होत्या. तर हा सगळा जो ग्रुप आहे तो आमच्या वाडीतला आहे आणि अजून खूप लेडीज आहे, पण त्यावेळी एवढ्याच होत्या. सो मी त्यांनाही व्हिडिओमध्ये घेतलं आणि त्यातल्या बऱ्याचशा माझे व्हिडिओ पण बघतात.
गोपालचूडामणि श्री महागणाधिपतये नमो नमः. अद्य पूर्वजार्थ वर्तमाने सीतायां शुभकोणे तस्मै परमेश्वर पूजार्थ काले पुष्पाणि च पत्राणि समर्पयामि. श्री महागणाधिपतये नमो नमः. गन्धमाल्य तुलसीदल पत्राणि च समर्पयामि. महागणपतये नमो नमः. नमः. स्थापितदीपं समर्पयामि. नमो महेश्वराभ्यां नमो नमः.
तपपूजा क्रियादिषु संपूर्णतया सत्यमञ्जतमञ्जितमिति प्रार्थना सामानात पाणी सोडा.
आमची पूजा झाली. नंतर आम्ही गुरुजींना जे वाण असतं ते देतोय. म्हणजे ही त्याच्यामध्ये शहाळं, केळं आणि जी दक्षिणा आहे ते सगळं आम्ही त्यांना देतोय.
सौभाग्यवती भव.
छान वाटलं दर्शन घेऊन आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि आता सुरुवात करतोय ती म्हणजे डेकोरेशनला. अर्ध बांधून झालं आहे, तर हे सगळं डेकोरेशनची तयारी सुरू केली आहे.
की इथे उद्याच्या अळूच्या गाठी बनवून ठेवतायत. उद्या पाच भाज्या असतात, त्या अळूच्या गाठींची तयारी करतायत. अळू घेऊन आल्यात आता.
आम्ही चाललोय कुडाळला, थोडं शॉपिंग करायची आहे गणपतीची. डेकोरेशन झालं आणि आता चाललोय तिकडे. तर कुडाळला आमची खूप कामं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही गेलेलो. पण गर्दी बघू शकताय, कुडाळ मार्केटमध्येही खूपच गर्दी होती. आणि त्याच्यानंतर आम्ही खाल्लं ते म्हणजे कॉकटेल. खूप दिवसांनी आम्ही
डेकोरेशन संपत आलंय, झालंय मस्त बऱ्यापैकी करून. आणि आता आम्ही चाललोय गणपतीला खडे लावायला. तर ते गणपतीचं कलर काम वगैरे सगळं पूर्ण झालं आता आणि आता आम्ही गणपतीला खडे लावायला चाललोय. तर उद्या गणपती बाप्पा येतील, मग त्यावेळी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की गणपती बाप्पाची तयारी आम्ही कशी करतोय. आणि आज खूप जास्त थकायला झालं आहे आज दिवसभर. हरतालिका पूजाही खूप छान झाली. खूप वर्षांनी हरतालिका पूजा केली. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. सो आता आम्ही आलो बाप्पाला खडे वगैरे लावून आणि आता वाजलेत 12, 1 वाजत आला आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.